नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मित्रांनो, सध्याच्याला पावसाचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रत्येकाने स्वतःची काळजी घेणे गरजेचं आहे, कारण सध्या खूप सारे ॲक्सिडेंट होताना आपल्याला बघायला भेटतात. जसं की मध्यंतरी लोणावळ्यामध्ये बुशी डॅममध्ये जी काय थरारक घटना घडली, मनाला हेलावून टाकणारी घटना घडली, त्याच पद्धतीने आज पुन्हा एक घटना घडलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, या ठिकाणी Anvi kamdar म्हणून एक मुलगी आहे 27 वर्षाची, जी की मुंबईची रहिवासी आहे. पावसाचा आनंद लुटण्यासाठी आपल्या मित्रांबरोबर माणगावच्या कुंभे धबधब्यावरती फिरायला गेली होती आणि फिरत असताना नकळत तिचा पाय घसरून 300 फूट दरीत खाली पडली.
300 फूट खोल दरीत पडूनही ती जिवंत होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं.
एवढ्या उंचावरून पडलेली असून सुद्धा ती जिवंत होती. तेथील रेस्क्यू टीमने तिला शोधून वरती आणले, हॉस्पिटलला घेऊन गेले, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. खूपच वाईट घटना घडली मित्रांनो. रील्सच्या नादात, फोटोच्या, सेल्फीच्या नादामध्ये स्वतःचा प्राण गमवावा लागला या मुलीला.
पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी नुकतीच ती माणगावच्या कुंभे धबधब्यावर आपल्या 6 ते 7 मित्रमैत्रिणींसह गेली होती आणि तिथेच तिला मृत्यूनं कवेत घेतलं.
तरी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जरी बाहेर कुठे गेला तरी सेल्फी रील्सच्या नादामध्ये स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालू नका. अशा ठिकाणी जाऊ नका ज्या ठिकाणी धोका आहे, पडण्याची घसरण्याची शक्यता आहे. अशा ठिकाणी जाण्यास शक्यतो टाळा तुम्ही. याच ठिकाणी पुढे जाऊन धबधबा बघायचा होता अन्वीला आणि समोर जी तुम्हाला चिखलाचा रस्ता दिसतोय त्या ठिकाणी तिचा पाय घसरून ती खाली 300 फूट दरीत कोसळली. मला सुद्धा पाऊस, डोंगर, नदी, खोरे, झाडं, झुडपे सगळ्या गोष्टी मला आवडतात, पण मी सुद्धा जाण्याचं टाळलं आहे, कारण आपल्यावरती जबाबदारी आहे, फॅमिलीची आहे, स्वतःची आहे, फ्युचर आहे, मुलांचं फ्युचर आहे. बऱ्याच गोष्टींचा विचार करून मी अशा गोष्टी अवॉइड करत असतो. मी सुद्धा ठरवलं होतं यावर्षी पावसामध्ये खूप भिजायचं, खूप फिरायचं, पण ज्यावेळेस बुशी डॅमची घटना घडली त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो होतो आदल्या दिवशी 2-3 दिवसानंतर ती घटना घडली. म्हणजे मला एकदम भयानक वाटत होतं, असं वाटत होतं की मी स्वतः ती घटना माझ्या डोळ्यासमोर बघितली असं वाटत होतं. त्याच्यामुळे मी सध्या पावसाळ्यामध्ये जिथं जिथं प्लॅन केलं होतं जाण्याचं सगळं कॅन्सल केलं होतं.
पुढे काय घडलं असेल हे कल्पना करण्याच्या पलीकडचं आहे. एवढ्या खोल दरीत कोसळून अन्वी जिवंत असेल का असा प्रश्न तिच्या सोबतच्या मित्रांना सतावत होता.
ज्यावेळेस पाऊस पूर्णपणे थांबेल, म्हणजे 1-2 महिन्यात जरा जास्तच पाऊस असतो सप्टेंबरपर्यंत, त्याच्यानंतर ऑक्टोबरला मग फिरण्यासाठी चांगले दिवस आहेत. म्हणजे कसं त्यावेळेस पण पाऊस थोडासा कमी झालेला असतो, गढूळ पाणी चांगलं निवळ झालेलं असतं आणि जे काही जास्त वाढीव पाणी असतं, पाण्याचा फ्लो जास्त असतो, तो सगळा शांत थांबलेला असतो आणि पाऊसही कमी असतो. तर त्यावेळेस फिरणं योग्य आहे, आत्ता सध्या नाही आहे. ती मुलगी एक पेशाने CA होती आणि इन्स्टावरती तिचे 2.5 लाख प्लस काहीतरी फॉलोअर्स होते आणि तिला वाटलं पण नसेल की आज आपला हा शेवटचा दिवस असेल. पण वेळ, काळ आणि मृत्यू कधी सांगून येत नाही मित्रांनो, त्यामुळे सतर्क राहा, सावधान राहा तुम्ही. पावसाळ्याचा दिवस आहे, पाऊस पाणी वारा जेवढा चांगला तेवढा घातकसुद्धा असतो.
अन्वीला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान अन्वीची प्राणज्योत मालावली.